praniti shinde यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आशीर्वाद देण्यासाठी आणि रॅलीत सहभागी झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचे त्यांनी आभार मानलेले आहेत. निवडणूक जरी माझी असली तरी ही सर्वांची लढाई आहे. गेल्या 10 वर्षात सोलापुरात भाजपनं काहीच केलेलं नाहीये. भाजप मुद्द्यांवरती बोलत नाही. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, सोलापुरात पाणी नाही, मात्र भाजपला एवढंच सुचतं. भाजप विरोधात जनतेचा रोष आहे. माझ्याशी विषयांतर करू नका, ही माझी लढाई आहे, तुम्ही माझ्यासोबतच लढा, असं देखील praniti shinde बोलताना म्हणाल्या. praniti shinde या भाजपवरती चांगल्याच बरसलेल्या आहेत. काय म्हणाल्या praniti shinde विरोधकांवरती पहा.
पक्ष आहेत.
भाजप मुद्द्यावर बोलतच नाही आहे. ते मुद्द्यावर त्यांना मुद्देच नाही आहेत, कारण का 10 वर्ष त्यांनी काहीच केलं नाही, त्यांना पण माहिती आहे. ते तोंडावर पडलेत आता आणि म्हणून विषयांतर करून दुसरेच विषय ज्याचं काही घेणं देणं पण नाही. तिथे शेतकरी मरतोय, तिथे गरीब महिलेला निराधार पैसे नाही आहेत, तिथे पाणी नाही आहे सोलापुरात, तीव्र टंचाई नाही, ह्यांना एवढंच सुचतं. आता जनता ऐकून घेणार नाही आहे, जनता खूप हुशार झाली आहे आणि तीव्र रोष पण आहे जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात.
तुम्ही उमेदवार आहात, पण टीका साहेबांवर केली जाते, कसं पाहता या?
मी त्यांना मागच्याच त्याचं उत्तर दिलेलं की मी उमेदवार आहे, माझ्याशी लढा आणि विषयांतर करू नका, मुद्द्यावर बोला. आज त्यांचे दोन्ही खासदार, माजी खासदार त्यांच्यासोबत उभे पण नाही आहेत, दिसत पण नाही आहेत. त्यांना लाज वाटते का त्या खासदारांशी? आणि इथे जे माजी खासदार काँग्रेसचे होते, माझे आदरणीय शिंदे साहेब, ते खांद्याला खांदा लावून आमच्या सगळ्यांसोबत सोलापूरची अजूनही सेवा करत आहेत.